नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, आज आहे जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनांच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज जागतिक महिला दिन आहे, स्त्रियांचा दिवस आहे, म्हणून आज खूप छान अशा तीन रेसिपी घेऊन आलेली आहे, जे की आपल्या ताईसाठी खूप उपयोगाच्या आहेत. एकदम सकाळच्या गडबडीत झटकीपट होणारी रेसिपी आहे. चला पहिल्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यांना मुलांच्या डब्याचं टेन्शन असतं, मग ही रेसिपी नक्की करून बघा, तुमचं टेन्शन एकदम दूर होईल. चला, एक गाठी लसण घेतलेला आहे, खलबत्त्यात टाकलेला आहे, एक चमचा जिरे घातलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे खूप सारी आणि मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. छान खलबत्त्यात ठेसून घ्यायचं आहे, आबडधोबड ठेसायचं आहे, खूप बारीक असं घालायचं नाही. मीठ घातल्यानं काय होतं, कोणतंही मिश्रण असताना छान असं वाटल्या जातं, एकजीव होतं, त्यामुळे आपल्याला मीठ घालूनच वाटायचं आहे. इकडं पाव किलो वांगे आतमधून चार भाग चिरून असे पाण्यामध्ये पाच मिनटं ठेवलेले आहेत, कारण आता उन्हाळा सुरू होत आहे आणि वांगे कधी कडू लागतात, त्यामुळे थोडंसं मीठ आणि हळद घालून पाण्यामध्ये ठेवायचे आहेत वांगे, म्हणजे कडवटपणा पण जातो आणि काळसरपणा पण जातो. आता हे बघा, वांगे पाण्यातून काढलेले आहेत आणि हे जे मिश्रण केलेलं होतं लसणाचं ते वांग्यामध्ये मस्त असं ठासून भरून घेतलेलं आहे. आता इकडं कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला वांगे घालायचे आहेत. तोपर्यंत इकडं शेंगदाणे छान असे लाल खरपूस भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडासा वास सुटेपर्यंत भाजू घ्यायचे आहेत. भाजीला, कोणत्याही भाजीला तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला, भाजी एकदम टेस्टी होते. आता इकडं तेल तापलेलं आहे, तेलामध्ये हळद घातलेली आहे आणि त्यानंतर एक एक वांग करून सोडलेलं आहे तेलामध्ये. आता झाकून ठेवून पाच मिनटं वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनटाच्या नंतर छान अशी वाफ आलेली आहे आणि थोडंसं शिजलेलं आहे बघा. पंचवीस टक्के वांगं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता लागलं तर पाणी आपण नंतर पण यामध्ये टाकू शकतो. आता शेंगदाणे भाजलेले होते, मी साल वगैरे काढलेले नाहीत, तसंच आबडधोबड मिक्सरला कूट काढून घेतलेला आहे. हे कूट, शेंगदाण्याचा कूट खलबत्त्यात सुद्धा वाटून घेऊ शकता. जे जुनं असतं ना ते जुनं ते सोनं म्हणतात, बरोबर का नाही? खलबत्त्यात वाटा, पाट्यावर वाटा, भाजीला चव अप्रतिम येते. पण हल्ली आता कोण खलबत्त्यात वाटायला लागलंय, झटकीपट होण्यासाठी मिक्सर आलेले आहेत, मिक्सरलाच काढतात. तसंच तुमच्यासारखं मी पण मिक्सरलाच काढलेलं आहे, कारण खलबत्ता खूप छोटा आहे. चला, यामध्ये एक वाटीच्या जवळपास शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि त्यानंतर वरतून थोडंसं पाणी घातलेलं आहे. मला वाटलं थोडंसं घट्ट झालं आहे.
तर आता तुम्ही म्हणसाल अशी कशी भाजी, याला रंग नाही काहीच नाही, मुलं कशी खातील. तर बघा थोडंसं शिजू द्या, मस्त रंग येतो त्याला आणि छान असा काय म्हणतात चव पण येते. आता हे वांगं शिजलेलं आहे, थोडंसं आणखीन झाकून ठेवून छान शिजून घ्यायचं आहे, म्हणजे वांग्याचा आणखी रंग बदलतो. पाहू शकता वांग्याचा जसा होता वांग्याचा रंग तसा आलेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे साईडनं. आता पोळीसोबत खा, भाकरीसोबत खा किंवा डब्याला द्या, मिस्टरांना देऊ शकता, मुलांना देऊ शकता, खायला अप्रतिम लागते. याला म्हणतात खारं वांगं. एकदा अशा पद्धतीनं खारं वांगं करून बघा. मुलं काय करतात, वांगेपेक्षा खारं जास्त खायला आवडतं मुलांना, त्यामुळं काय करायचं, थोडासा शेंगदाण्याचा कूट जास्त वापरायचा आहे, म्हणजे खारं खायला अप्रतिम लागतं. आणि हे वांगं बी फार छान लागतं बरं का, शिळ्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं. चला आता दुसरी रेसिपी करूया. आणि ही पण रेसिपी अशी आहे की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी घरात केलीच पाहिजे, खायला खूप पौष्टिक असते. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, एक चमचा जिरं घातलेले आहेत, चार ते पाच लसण पाकळ्या एकदम बारीक कट करून घातलेल्या आहेत, एक कांदा घातलेला आहे. झटकीपट होणारी रेसिपी आहे. इकडं मसूर डाळ होती, अर्धा तास किंवा पंधराही मिनटं तुम्ही भिजू घातली तरी चालते. भिजू घालून ठेवलेली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. लसण आणि कांदा झाल्याच्या नंतर त्यामध्ये मसूर डाळ भिजवलेली घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, लाल तिखट चवीपुरतं घातलेलं आहे. एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाहिजे तितकंच पाणी घालायचं आहे, कारण ही डाळ भिजवलेली आहे. वेळ असेल तर अर्धा तास भिजवा, वेळ नसेल तर पंधरा मिनटं जरी भिजवले ते चालते, आणि वेळ नसेलच तर भिजवले नाही तरी चालते. तशी पण तुम्ही पाण्यात धुवून हे मी तुम्ही कढईत घालू शकता, भाजी करू शकता, खायला छान लागते. आता थोडंसं पाणी घालून पाच मिनटं शिजवून घेतलेली आहे आणि झटकीपट आपली मसूरची डाळ तयार झालेली आहे. असे म्हणतात मसूरची डाळ आठवड्यातून दोनदा तरी खायला पाहिजे, खूप प्रोटीन असते या डाळीमध्ये आणि खायला पण पौष्टिक असते मुलांना. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त डब्यासाठी एकदम सुकी भाजी रेडी झालेली आहे. कशा वाटतात रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं का. जागतिक महिला दिन आहे, जागतिक महिला दिनांच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि ह्या तीन रेसिपी खास आपल्या ताईसाठीच. चला आता तिसऱ्या रेसिपीकडे वळूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत अर्धा चमचा, एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता ही पण भाजी खूप पौष्टिक आहे, मुलं खायला कानाकून करतात पण अशा पद्धतीनं केले तर मुलं खूप आवडीने खातात. कांदा थोडासा लालसर झाला आणि त्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता इकडं पत्तागोबी छान अशी चिरून ठेवलेली आहे. तुम्ही कशी चिरा खिसून घ्या, चिरून ठेव घ्या, कशीही करा, खायला छान लागते आणि पौष्टिक पण असते आणि झटकीपट होणारे, अगदी पाच ते दहा मिनिटातच भाजी शिजते बरं का. हे बघा, आता पत्तागोबी चिरून घेतलेली आहे, यामध्ये घातलेली आहे. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी जर टाकला अशा सुक्या भाज्यामध्ये तर सुक्या भाज्याची चवच बिघडून जाते, त्यामुळे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. छान असं खालीवरी करून घेतलेलं आहे, मिक्स करून पाच मिनटं झाकून ठेवून शिजून घेतलेली आहे. हे बघा, डब्यासाठी पत्तागोबीची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, कोथिंबीर नव्हती माझ्याकडं. चला, तीनही रेसिपी कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच घरगुती रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग बाय बाय.